आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू तालुक्यातील शिराळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळे अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी गुलाबराव खेडेकर व उपाध्यक्षपदी गंगाधर खेडेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत अभिनंदन केले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक Shri Pandit sir, Jagdale sir, Dhopte sir, Uddhav Nabajirao Khedekar, Rajesh Waygunde, Ashok Khedekar, Balasaheb Khedekar, Vilas Khedekar, Uddhav Vamanrao Khedekar, Rajesh Khedekar, Vitthal Bansode, Mahadev Shinde, Raghunath Ghungase, Yogesh Khedekar, Suresh Khedekar, Mahadev Waygunde व सर्व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य व गावकरी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.